आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
राज्यस्तरीय आदर्श_शिक्षक सेवा गौरव पुरस्काराने डॉक्टर संदिप माने यांचा सन्मान. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे गावचे डॉक्टर संदिप माने सर यांना शंभर शिक्षक क्लब ऑफ जालना या संस्थेकडून यावर्षी शैक्षणिक आणि सामाजिक योगदानासाठी राज्यस्तरीय आदर्श_शिक्षक सेवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. महाराष्ट्रातील अठ्ठावीस जिल्ह्यातील शिक्षकांना आदर्श_शिक्षक सेवा गौरव पुरस्कारानं मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आलं. सध्या मुलुंड विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज मुलुंड या ज्ञान संकुलात अध्यापन करणारे उपक्रमशील सहशिक्षक डॉक्टर श्री संदिप तात्यासाहेब माने यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याची दखल घेऊन मुंबई जिल्ह्यातून त्यांची निवड करण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, जालना येथील आयोजित कार्यक्रमात माध्यमिक शिक्षणाधिकारी सन्माननीय मंगलताई थुपे, जालना महानगरपालिका शिक्षण आयुक्त श्री खांडेकर साहेब, बाल साहित्यिक तथा वरिष्ठ अधिव्याख्याता विद्या प्राधिकरण जालना डॉक्टर तायडे सर, शंभर शिक्षक क्लबचे विद्यमान अध्यक्ष राजेभाऊ मगर सर आदी मान्यवरांच्या हस्ते मानाचा फेटा व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. डॉक्टर संदिप माने यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल भैरवनाथ पतसंस्थेचे chairman Mahadev Mane, society chairman Ramchandra Mane, शिक्षण संस्थेचे चेअरमन किसन माने, सरपंच सोनाली पवार, व्हाईस चेअरमन अधिक माने, उपसरपंच सचिन माने, ग्रामपंचायत सदस्य तुषार माने, सचिन शिंदे, दादासो कदम, विठ्ठल यमगर, दत्तात्रय वाठारकर, पोलीस पाटील संभाजी माने, सिकंदर मुल्ला, प्राध्यापक ज्ञानेश्वर माने, हिरोजी माने व उपसरपंच अजित माने, पांडुरंग माने, नथुराम यमगर, विठ्ठल माने आदींसह म्हासुर्णे ग्रामस्थांनी अभिनंदन केलंय. प्रतिनिधी तुषार माने.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.